नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 2024ची निवडणूक ही माझ्या स्मरणामध्ये कशासाठी राहील ह्याची अनेक उत्तरं आहेत, कारण अनेक बिंदू असे आहेत की जे या निवडणुकीला वैशिष्ट्यपूर्ण बनवून गेलेले आहेत. मग त्याच्यामध्ये असेल ते सर्वत्र गाजतंय ते म्हणजे कमी झालेलं मतदान असेल किंवा खूपसा गाजावाजा न करता सर्वच राजकीय पक्ष एक ज्याला आपण म्हणतो की संथ गतीने प्रचार चालू आहे, खूप काही मोठा झगमगाट देखावा असं बघायला मिळत नाहीये. हा, कुठे ना कुठे सभा चालू आहेत, भाषणं होत आहेत, एकमेकांवरती ताशेरे जाडले जात आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. पण जितक्या प्रमाणामध्ये एकदा निवडणूक आली की मोठाली पोस्टर्स लावायची, पताका लावायच्या, एकंदरीतच सगळा परिसर जो आहे तो सगळा रंगवून काढायचा. अशी रंगवून म्हणजे त्यांच्या पोस्टर्सनी असेल, घोषणांनी असेल, एक वातावरण निर्मिती केली जायची. ती यावेळेला बिलकुल कोणालाच दिसली नसेल. आणि मग आपल्या लक्षात येतं की कुठे ना कुठेतरी निवडणूक आयोगाने उमेदवार जो खर्च करतायत त्या खर्चाच्या बद्दल आयोग कुठे ना कुठेतरी जागरूक असावा ही कुठेतरी भावना असल्यामुळे प्रत्येकाने खर्च कसा आटोक्यात ठेवण्याचा प्रयत्न केलाय ते बघा. हीच निवडणूक आहे मित्रांनो जी पहिल्यांदा आपण बघितलं की जवळजवळ 13,000 कोटी रुपये निवडणूक आयोगाच्या पुढाकाराने पकडले गेले. आणि हे जे पैसे आहेत ते काही ठिकाणी अंमली पदार्थाच्या रूपात होते, काही ठिकाणी इतर अवैध गोष्टी पकडल्यामुळे, काही ठिकाणी रोख जप्त केल्यामुळे हे सगळे कारवाई झाली जानेवारी महिन्यापासून. ह्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ केलेला तुम्हाला आठवत असेल. आणि मग त्याच्यासाठी सर्व एजन्सीचं सहकार्य इलेक्शन कमिशननी कसं घेतलं त्याचंही आपण बघितलं. ते एक दुसरं वैशिष्ट्य तुम्ही या निवडणुकीचं म्हणू शकाल. तिसरं वैशिष्ट्य ज्याला आपण म्हणू ते असं की या निवडणुकीमध्ये 3 उमेदवार भाजपचे हे निर्विरोध निवडून आलेले आहेत. आणि ते कशासाठी निवडून आले? एका ठिकाणी तर जो प्रमुख विरोधी पक्ष होता त्यांनी ज्याला तिकीट दिलं त्याच उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि तो भाजपमध्ये येऊन मिळाला. अशा पद्धतीमध्ये 3 मतदारसंघांमधून निर्विरोध माणसं निवडून आली, ज्याची त्या जो मातृपक्ष होता त्यांना बिलकुल कल्पनाही नव्हती. चौथी गोष्ट अशी की इंडी आघाडी म्हणून भाजपच्या विरोधामध्ये उभी राहिलेली जी आघाडी आहे तिच्यातर्फे काहीतरी नेत्रदीपक भरीव कामगिरी केली जाईल असा जो डंका पिटला जात होता त्याच्यात कशी हवा नाही आणि ज्याला म्हणतात ना हत्ती पादेरे फूस म्हणतात तशी या आघाडीची परिस्थिती होऊन गेलेली आहे. त्यांना कुठलाही निवडणूक पूर्व समझोता करता आलेला नाही. आणि मग इंडिया अलायन्स ज्याला आपण म्हणतो त्या इंडिया अलायन्सचं अस्तित्व जे आहे ते निवडणुकीनंतर जर का सरकार स्थापन करण्याची पाळी आली, परिस्थिती निर्माण झाली तर कोण एकत्र येऊ शकतात ते हे सगळे पक्ष, एवढंच त्याची ओळख राहिली, त्याच्या पलीकडे ती ओळख जाऊ शकली नाही. हीच एक निवडणूक आहे ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी आपण 370 जागा मिळवू आणि एनडीए आघाडी म्हणून 400 पार ही घोषणा इतक्या आत्मविश्वासाने केलेली आपल्याला दिसते. चौथी तुम्हाला गोष्ट दिसेल की कुठे ना कुठेतरी सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते आपल्या तोंडून किंवा आपल्या कुठल्याही नेत्याच्या तोंडून वादग्रस्त विधान कुठेतरी निसटू नये आणि मग त्याचा जो फायदा आहे तो राजकीय लाभ भाजपला मिळू नये म्हणून अतिशय सावधपणे सगळी निवडणूक जी आहे ती हाताळताना दिसत आहे. अशा विविध गोष्टी तुमच्या जरूर लक्षात राहतील. आणखीही आहेत. हीच एक निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याची यथेच्छ खरपूस घेतलेला दिसतो. पहिल्यांदा असं आढळलं असेल की प्रत्येक जो पक्षाचा जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यावरती चर्चा व्हावी ही इतकी उघडपणे, आणि मग मोदींनी जी टीका केली त्या टीकेला पुरेसं उत्तर देण्याचं सुद्धा काँग्रेसने टाळलेलं आपल्याला दिसतं. अगदी ज्याला म्हणतो आपण की मोदी त्या सगळ्या मुद्द्यांना जाऊन भिडले, केवळ मोदीच नाही तर भाजपचे अन्य वरिष्ठ नेते सुद्धा त्याच विषयांवरती बोलताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्यामध्ये जी ज्याला आपण लो की प्रोपोगंडा म्हणजे प्रचाराचा कुठे धामधूम नाही, गाजावाजा नाही, या सगळ्याला अनेक कारण लोक सांगितली जातात की लोक कंटाळलेले आहेत, ते काही बाहेर पडायला तयार नाहीत, मतदान करण्यामध्ये निरुत्साह आहे. या सर्वांपेक्षा सुद्धा मला असं वाटतं की जे बोगस मतदारांची नोंदणी कुठे ना कुठेतरी झाली होती त्याच्यावरती सुद्धा आयोगाने अतिशय कडक कारवाई केली आहे असं आपल्याला कदाचित झालेलं असू शकतं. दुसरा भाग माझ्या मते असा झालेला आहे की एकंदरीतच ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सोशल मीडियामधून जास्त लढवली जाते. आणि सोशल मीडिया म्हणजे केवळ फेसबुक किंवा ट्विटर नाही, तर वेगवेगळ्या पद्धतीने इंस्टाग्रामवर असेल, व्हॉट्सॲपचा वापर करून एक या ना त्या पक्षाच्या समर्थनाचे किंवा दुसऱ्या पक्षावरती टीका करणारे व्हिडिओ असतील किंवा इतर पोस्ट असतील, ह्या इतक्या विपुल प्रमाणात उपलब्ध आहेत की सर्व भारतीय मंडळी ते वाचून आपापली भूमिका ठरवू शकतील. इथपर्यंत हा प्रचार तिथे शिगेला पोचलेला आपल्याला दिसतो. आणि हे सहज शक्य झालं कारण आज अनेक भारतीयांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि अतिशय स्वस्त दरामध्ये डेटा उपलब्ध आहे. त्याच्यामुळे हे सगळी क्रांती जी आहे, ही क्रांती ज्याला सायलेंट क्रांती म्हणतात, आजपर्यंत आपण बघितलं की अशा पद्धतीच्या निवडणुका ज्या आहेत त्या थोड्याफार अमेरिकेमध्ये तुम्हाला दिसून येतील. तिथे काही असे मोठे रोड शो किंवा मोठाल्या मिरवणुका असतील, सर्व परिसर जो आहे तो एकाच पद्धतीने सजवून तयार झालेला वगैरे असं दृश्य फार कमी दिसतं. याचं कारण असं की तिथे सुद्धा आता टीव्ही माध्यम असेल किंवा आताची ही जी सोशल मीडिया आहे त्याच्यामधूनच प्रभावी प्रचार करता येतो ह्या निष्कर्षापर्यंत तिथले कॅन्डिडेट आलेले आहेत, उमेदवार आलेले आहेत. त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला इथे भारतामध्ये दिसतं. आणि सोशल मीडियामध्ये ही जी सगळी टीका किंवा हा जो प्रचार चालल्यासारख्या पोस्ट पडताना आपल्याला दिसतात त्या अतिशय स्वस्त पडतात मित्रांनो, कारण आपल्या देशामध्ये सोशल मीडियासाठी तुम्ही कुठलीही वर्गणी देत नाही आहात. मग राजकीय पक्षांच्या दृष्टीने ही अतिशय महत्वाची बाब ठरते. हा युट्यूब चॅनेल बघा तुम्ही, ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही एक डेटा खर्च करणं ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय दुसरा खर्च करता तर काही करत नाही. परंतु युट्यूबच्या माध्यमामधूनच अनेक गोष्टींचा उलगडा होताना तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसला असेल. त्याचा जो जेवढा प्रभाव आहे हा प्रभाव तुम्हाला या आधीच्या निवडणुकांमध्ये कधी दिसला नसेल. आजचा जो माझा विषय आहे किंवा वर्ण्य व्यक्ती म्हणू आपण, ती व्यक्ती आहे प्रियंका गांधी. या निवडणुकीमध्ये अनेक लोक तुम्हाला बदललेले दिसतील. प्रियंका गांधी यांचे बंधुराज श्री राहुल गांधी यांच्यामध्ये किती वेळा बदल झाला, ते मोदीजी म्हणतात तसं किती वेळा रिलॉन्च करण्याचा प्रयत्न केला हे प्रॉडक्ट, परंतु ते प्रॉडक्ट काही कधी मार्केटमध्ये खपलेलं दिसलं नाही. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे 2004 नंतर ज्यावेळी UPA सत्तेत आली आणि जेव्हा राहुल गांधींनी सुद्धा राजकारणामध्ये प्रवेश केला त्यावेळेला ते झब्बा लेंगा घालून फिरायचे, तुम्हाला आठवत असेल. परंतु कुठेतरी एक लक्षात आलं की अरे हा काळ तर आता पूर्ण बदललेला आहे, लोक बदललेले आहेत. मग त्यांना राहुल गांधींच्या पिताश्रींनी झब्बा लेंगा घालून राजकारणात प्रवेश केला म्हणून राहुल गांधींनी सुद्धा तसाच करावा, हे कुठेतरी चुकलेलं दिसतंय. आणि मग त्यांना अगदी स्मार्ट ड्रेस म्हणतो आपण की आजकालची जी तरुण पिढी आहे ती जशी टी शर्ट घालते, शर्ट्स घालते, पॅन्ट्स घालते आणि त्या वेशामध्ये त्यांना पेश करण्याचा प्रयत्न झालेला तुम्हाला दिसून येईल. परंतु राहुल गांधींच्या बाबतीत मी म्हणेन की कित्येक वेळेला अशी नवी नवी रंगरंगोटी करून सुद्धा त्यांना कुठेही राजकारणामध्ये विशेष यश आलेलं दिसत नाही. आणि मग तिथेच मित्रांनो आपल्या लक्षात येतं की काँग्रेसमध्ये अनेक नेते असे आहेत की जे सतत म्हणत असतात की वारंवार अपयश आलेल्या या नेत्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा शीर्ष नेतृत्वामध्ये कुठेतरी बदल का करू शकत नाही. आम्ही असं म्हणत नाही की दुसरा कोणी नेता आणा, पण निदान गांधी घराण्यातलीच दुसरी जी व्यक्ती आहे ती अर्थातच प्रियंकाजी, त्यांना तरी निदान हाती त्यांच्या प्रमुख पदाची सूत्र द्या आणि एकदा तरी त्यांना प्रयत्न करू द्या आणि त्या जर का चाललं नाणं तर का नाही हो, हा विचार सुद्धा आहे. आणि परंतु तरी सुद्धा आज देखील काँग्रेसच्या सर्वे सर्वा म्हणून सर्वमान्य असलेल्या सोनिया गांधी यांनी आपला कल कुठेही आपल्या कन्येच्या बाजूला झुकलेला दाखवलेला नाही. तो सगळ्यांना आठवत असेल की प्रियंका गांधी यांचा जो डिंडिम वाजवला जायचा एक काळ होता की दादी जैसी दिखती है, म्हणजे काय तर इंदिराजींच्या सारखी दिसणारी त्यांची ही नात ही सुद्धा राजकारण गाजवणार अशी एक अपेक्षा होती, सर्वसामान्यांची अपेक्षा होती. परंतु इंदिराजींचं निधन 1984 साली झाल्यानंतर प्रियंका गांधी यांना मुळात सार्वजनिक व्यासपीठावर येण्यासाठीच प्रचंड वेळ लागला. त्यांनी थोडी सुरुवात जी केली ती सोनियाजींनी ज्या वेळेला लोकसभा निवडणूक लढवायला सुरुवात केली त्यावेळी रायबरेली आणि अमेठी या दोन मतदारसंघामध्ये प्रचाराची धुरा त्या सांभाळत होत्या आईसाठी आणि आपल्या भावासाठी, परंतु अन्य मतदारसंघांमध्ये मात्र त्या कधी फिरताना तुम्हाला दिसल्या नसतील. त्या सगळ्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल की त्यांची जी केशरचना होती, एकंदरीतच ज्या पद्धतीत त्या लोकांसमोर पेश व्हायच्या त्या सुद्धा इंदिराजी जशा साडी नेसून फिरत असत, त्यांची केसांची रचना, त्याची स्टाईल, ह्या सगळ्याचं एक प्रकारे नक्कल केल्यासारखी प्रियंका गांधी या स्वतःला पेश करायच्या. लोकांसमोर त्या भाषण करताना सुद्धा इंदिराजींची जी बोलण्याची लकब आहे ती लकब त्यांनी उचलण्याचा भरपूर प्रयत्न केला होता. नाक त्यांचा आजीसारखा आहे याचं प्रचंड कौतुक आमच्या देशातले लिबरल्स जे आहेत ते करत होते. मला आठवतंय श्री ओंकार चौधरी यांचं जे चॅनेल आहे त्याच्यावरती सतीशचंद्र मिश्र म्हणून लखनौचे एक अत्यंत बुजुर्ग पत्रकार आहेत आणि तुम्ही जर का त्यांचं कधी ऐकलं असेल तर अतिशय सटीक विश्लेषण करतात. कुठेही तुम्हाला पूर्वग्रह दूषित अशी मतं मांडलेली सतीशचंद्र मिश्रांनी दिसणार नाहीत. निदान मी तरी त्यांचं कधी ऐकलं नाही अशा पद्धतीनं. तर सतीशचंद्र मिश्रांनी एक आठवण सांगितली 99च्या आसपासची, की एका सभेमध्ये प्रियंकाजी आल्या आणि त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामधून त्यांनी विरोधकांचा पूर्ण, ज्याला म्हणतो आपण किल्ला ढासळवून टाकला, इतकं जबरदस्त भाषण प्रियंका गांधींनी 99 साली केल्याचं आठवत आहे. आणि ते म्हणाले की ते भाषण ऐकून प्रभाष जोशी, तुम्हाला आठवत असतील 2004 UPAच्या काळामध्ये काँग्रेसच्या वतीने कुठल्याही चॅनेलवर बोलायला येण्यासाठीचे म्हणून ते पत्रकार होते आणि ते कुठल्याही थराला जाऊन, टोकाला जाऊन काँग्रेसची बाजू मांडत असत, ते प्रभाष जोशी हे हर्षभरीत होऊन उभे राहिले. बेटीने आज नानी की याद दिलाई, इतका त्यांना हर्षोल्लास झालेला होता. प्रियंकाजींमध्ये ते गुण कदाचित असतील त्यावेळेला, परंतु सतीशचंद्र मिश्रा त्यांनी ताबडतोबीने सांगितलं की आता मात्र 10-20 वर्षानंतर त्याच प्रियंकाजी आपल्याला बघायला मिळत नाहीत, त्या खूप बदललेल्या आहेत. आणि तो जो जोश होता, त्यांचा आवेश होता आणि लोकांना आपल्या सोबत घेऊन जाण्याची त्यांचं जे कसब होतं ते कसब मात्र आज तुम्हाला दिसत नाही, असं सतीशचंद्र मिश्रा म्हणतात. तेव्हा कितीही काही झालं, अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असतील व्हॉट्सअपवर आलेले, फेसबुकवरती आलेले, राहुल गांधी जशा बोलताना अनवधानाने अनेक चुका करत जातात, प्रियंकाजी सुद्धा वेगळ्या नाहीयेत, त्यांच्याही हातून अनेक चुका घडताना दिसतात तुम्हाला. त्यामुळे जी एक हवा पसरवलेली होती की इंदिराजींचे जे निकटवर्तीय त्यांचे जे लोक होते त्या सर्वांचीही इच्छा त्यांनी सांगितलेली जे वर्णन आहे त्यानुसार श्रीमती इंदिरा गांधींना आपली वारसदार म्हणून प्रियंकाच काँग्रेसच्या शीर्षस्थानी हवी होती. आणि हा जो निरोप आहे, हा निरोप त्यांनी केवळ राजीव गांधींना नाही तर सोनिया गांधींच्या कानावरती सुद्धा घातलेला होता. हे सांगणारी अनेक माणसं तुम्हाला काँग्रेसच्या वर्तुळामध्ये दिसतील, त्यांनी पुस्तकांमध्ये या सगळ्या आठवणी नोंदवून ठेवलेल्या आहेत. परंतु श्रीमती इंदिरा गांधींच्या शेवटच्या इच्छेला काही मान आजपर्यंत मिळू शकलेला नाहीये. आणि मग आता अशी परिस्थिती आली की 84 साल कुठे, 84 नंतर 16 आणि 24 म्हणजे 40 वर्ष गेली, दोन पिढ्या जवळजवळ निघून गेल्या मित्रांनो. आणि मग आता दादीच्या नावाने राजकारण करणं हे प्रियंकाजींना किती कठीण झालेलं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल या निवडणुकीतच. आणि या निवडणुकीचं तेच एक मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. आजपर्यंत आपल्याला दादीच्या रूपामध्ये मोल्ड करून घेणाऱ्या ज्या प्रियंका गांधी होत्या, म्हटलं त्याप्रमाणे त्यांची सगळी वेशभूषा असेल, केसांची बांधणी असेल, बोलण्याची लकब असेल, हे सगळं इंदिराजींसारखं करायचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. पण आज आपण म्हणतो की भारतामध्ये जे मतदार आहेत ते 30च्या खाली असलेले मतदारच मुळी जवळजवळ 40-50% आहेत असं म्हटलं जातं. आणि मग ह्या लोकांनी इंदिरा गांधींना तर पाहिलं सुद्धा नाही, त्यांच्या कर्तृत्वाची त्यांना जाणीव सुद्धा नाही. एक कुठेतरी ऐकलेला हा इंदिरा गांधी होत्या एक पंतप्रधान, ह्याच्या पलीकडे त्यांच्या कर्तृत्वाचा जो त्यांचा जो आलेख आम्ही बघितला, आमच्या पिढीने बघितला आणि आम्हाला माहिती आहे की इंदिरा गांधी कशा तडफदार नेत्या होत्या, कर्तबगार नेत्या होत्या. अनेक बाबतीत तुम्हाला त्यांचे निर्णय पटणार नाहीत, त्यांची धोरणं पटणार नाहीत, परंतु बाई निश्चितपणे निर्णायक होत्या आणि आपल्या निर्णयांवरती त्या ठाम राहत होत्या. त्याचे अनेक फायदे आणि तोटे त्यांच्या पक्षाला आणि देशाला सुद्धा झाले हे मी मोकळ्या मनाने मान्य करते. परंतु तरी सुद्धा इंदिराजींची जी छवी आहे, जी प्रतिमा आहे, ती प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये खोलवर कोरली गेलेली होती. परंतु आजच्या घडीला अशी परिस्थिती आहे की बहुतांशी मतदार जो आहे तो मुळात इंदिरा गांधींना ओळखेनासा देखील झालेला आहे. आणि मग अशा वेळेला या प्रियंकाजींनी स्वतःला दादीच्या रूपामध्ये मोल्ड करून घेणं, त्यांच्यासारख्या वेश, त्यांच्यासारखे केस वगैरे वगैरे हे घेऊन जर का तिथे यायचं असेल तर त्याचा जनमानसावरती प्रभाव पडणार नाही या निष्कर्षापर्यंत आता त्यांचे सुद्धा सल्लागार आलेले दिसतात. मी त्यांचे बंधुराज राहुल गांधी यांच्याबद्दल बोललो. अगदी त्यांच्या मातोश्रींचा सुद्धा विचार करा तुम्ही. 99 नंतर 98च्या आसपास सोनियाजींनी राजकारणात येण्याचा विचार केला. त्याच्यानंतर त्या ज्या सुरुवातीच्या त्यांच्या सभा होत्या त्या तुम्ही बघा, त्या जो साडी तर जरूर नेसत होत्या, त्याच्यावरती जो ब्लाऊज घातला जायचा तो ब्लाऊज सुद्धा इंदिराजी जसा घालायचा अगदी खालपर्यंत येणारा. आणि असं म्हटलं जातं की सरोजिनी नायडू जसा ब्लाऊज घालायचा तसा इंदिराजी घालत होत्या आणि तसंच वेशामध्ये सोनियाजींना उभं करण्याचा प्रयत्न झाला होता. पुढच्या काळात अर्थात स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर सोनियाजींनी तसा वेश घालायचं सोडून दिलं आणि त्यांना ज्या वेशामध्ये कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामध्येच त्या पुढे लोकांसमोर पेश होत राहिल्या. परंतु कुठे ना कुठेतरी त्या वारसाशी आपलं नातं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक गांधी कुटुंबातल्या प्रत्येकाने केलेला दिसतो. मग आजच्या घडीला प्रियंकाजींना इंदिराजींच्या रूपामध्ये आपण पेश होण्याचा जो निर्णय आहे तो त्यांना बदलावासा वाटला तर मला नवल वाटणार नाही. जे सोनियाजींनी केलं, जे राहुल गांधींसाठी झालं, तेच आज प्रियंकांसाठी होताना तुम्हाला दिसेल. मी या व्हिडिओ बरोबर त्यांची एक छवी टाकण्याचा प्रयत्न करते आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की त्यांनी त्यांच्या केसाची जी पद्धती आहे विंचरण्याची ती कशी पूर्णपणे बदललेली आहे आणि ती आता त्यांच्या मातोश्रींसारखी दिसायला लागली. मातोश्री जशा इथे घट्ट हे आणि असे, तर ते तुम्हाला तो फोटो बघितल्यानंतर लक्षात येईल मी काय म्हणते ते. पूर्वीच्या प्रियंका आणि आत्ताच्या प्रियंका ज्या ज्या प्रचारासाठी उतरलेल्या आहेत त्याच्यामध्ये आता विस्मरणात गेलेल्या इंदिराजी आहेत त्यांचं रूप आहे हे प्रियंका गांधींनी सुद्धा सोडून दिलेलं आहे. त्यापेक्षा यशस्वी ठरलेल्या आणि त्यांच्याच मातोश्री असलेल्या सोनियांच्या रूपामध्ये त्यांना उभं राहणं हे जास्त कदाचित संयुक्तिक आणि उचित वाटत असेल. त्यांचे जे कोणी सल्लागार आहेत, सल्लागार आजकाल प्रत्येकाचे असतात मित्रांनो, छोटा मोठा प्रत्येक राजकीय पुढारी जो आहे तो अशा तऱ्हेने आपण ज्या वेळेला लोकांमध्ये वावरतो तेव्हा आपलं रूप कसं असावं, आपलं बोलणं कसं असावं ह्याच्याबद्दल खूप खोलात जाऊन सल्ला देणाऱ्या कदाचित मोठ्या फर्म्स असतील किंवा विशेष सल्लागार असतील त्यांच्या सतत संपर्कात असतात. तेव्हा प्रियंकाजींच्या मध्ये हा घडून आलेला जो बदल आहे तो ठळक बदल आहे असं मला वाटतं. आणि एक लक्षात घ्या की आता सोनियाजींची तब्येत विशेष बरी नाही म्हणून त्या लोकसभेला उभ्या नाहीयेत. त्यांनी राज्यसभेमध्ये प्रवेश मिळवलेला आहे, त्या राज्यसभेच्या खासदार झालेल्या आहेत. परंतु एकंदरीतच वयाचा विचार करता अर्थातच त्यांच्याकडून लोकांसमोर त्या कितपत येऊ शकतील, पक्षाच्या प्रचाराची धुरा सांभाळू शकतील ह्याच्याबद्दल जशी प्रश्नचिन्ह आहेत, तसंच अखेर त्यांचा जो वारसा आहे तो कोणाकडे जाणार हा प्रश्न कधी ना कधीतरी उभा राहणार आहे. मग तो जो वारसा आहे तो राहुल गांधींना एका वेगळ्या पद्धतीने मिळाला, परंतु प्रियंकाजी आज स्वतःचं साम्य साधर्म्य हे आपल्या मातोश्रींशी करू बघत आहेत. कारण त्या काँग्रेसचा जो वारसा आहे तो वारसा आपल्याकडे आलेला आहे हे दाखवण्याची ही आता एक नवा बदल घडताना तुम्हाला दिसतोय. आजपर्यंत तो वारसा जो आहे, मी इंदिराजींची नात आहे म्हणून सांगण्याचा जो उत्साह होता तो उत्साह मागे पडलाय आणि कुठे ना कुठेतरी आपण सोनियाजींची लेक आहोत ही प्रतिमा जी आहे, ही भूमिका जी आहे, ती प्रियंकांना जास्त फायदेशीर वाटत असावी. आणि ह्या गोष्टीसाठी 2024 ची निवडणूक माझ्या कायम लक्षात राहील. एक प्रकारे रायबरेलीमध्ये कोणी उभं राहावं, प्रियंकांनी उभं राहावं का, प्रियंका नाही तर रॉबर्ट वाड्रांनी स्वतःच जाहीर सुद्धा केलं होतं मी कसा तयार आहे आणि मी कसा योग्य आहे, परंतु त्या सगळ्याकडे लक्ष न देता वायनाड मधली निवडणूक जशी राहुल गांधींनी लढली तशीच त्यांनी रायबरेली सुद्धा स्वतःसाठी राखून ठेवली. तो जो वारसा आहे तो आपल्या बहिणीकडे जाऊ दिलेला नाहीये. असो, ते सगळे जे झगडे आहेत त्यांचे किंवा त्यांच्या आपापसामधले जे काही वाद असतील ते त्यांच्याकडे, परंतु प्रियंकांनी स्वतःमध्ये हा जो बदल करून घेतलेला आहे त्याची नोंद मात्र मला घ्यावीशी वाटली, म्हणून हा व्हिडिओ केलाय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. धन्यवाद.